लवकर जायचं आहे त्यांना थोडं प्रकृती स्वास्थ्यामुळे, तर कार्यक्रम आपण थोडा वेगात घेऊन जाणार आहोत. तर विनंती असणार आहे सुदर्शन मुनी महाराज यांना.
जननी जन्मभूमिश्च स्वर्गादपि गरीयसी. आज ज्या निमित्ताने आपण एकत्रित आलेलो आहोत, खूप सुंदर असा उपक्रम जाटदेवळेकर मंडळी, आम्ही जाटदेवळेकर, खूप मला आनंद वाटला या शब्दाचा, कारण एक नाही, आम्ही म्हणजे सगळ्याला घेऊन बरोबर चालण्यासाठी ही चालना. दुसरी गोष्ट, काका म्हणजे आपला सार्थ अभिमान आहे. हे एवढं आनंद वाटतो, काकाच्या बरोबर आपण बसतोय, काकांच्या सानिध्यामध्ये आपण राहतोय, हे आपलं अहोभाग्य आहे. आणि असाच त्या जाटदेवळेकर म्हणजे बऱ्याचशा ठिकाणी गेलेले, देशभक्त आहेत, धर्मभक्त आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या नोकरी, PSI वगैरे सगळ्या क्षेत्रामध्ये जाटदेवळेकर मंडळ या ठिकाणी म्हणजे तयार झालेले आहेत. दुसरी गोष्ट, लहानपणी मी याच गावात शिकलेलो आहे. लहानपणी वेगळं जीवन, आताच जे सूत्रसंचालन करतात, खूप सुंदर असं. आताच काका, कोण कोण बोलतंय एवढं सुंदर? अरे वा, सुंदर असं ते तुमच्या शब्दामध्ये काय आहे, भगवंताने एक कला दिलेली असते, ज्याची त्याची कला असते आणि त्याला ते म्हणजे देणगी असते भगवंताची. परंतु असो सुंदर असा उपक्रम अनुस्पर्श फाउंडेशन ghoshir भाऊनी केलेला आहे आणि याच्यातून चालना भेटते. एक आदर्श समोर ठेवून मग दुसरे आणि एकत्रित आलेले आहेत ना, याने काय केलं, त्याने काय केलं, सगळ्यांची म्हणजे आपल्याला एक प्रेरणा भेटते. यानुसार सुंदर असं नियोजन केलेलं आहे आणि सर्वांना धन्यवाद. यात्रेच्या निमित्तानं, भगवतीच्या यात्रेच्या निमित्ताने सर्व आपण आलेलो आहोत. आणि दुसरी गोष्ट, हा उपक्रम त्यांनी आजच ठेवलेला आहे, म्हणजे दुग्ध शर्करा योग हे तो कार्यक्रम आहेच, पण त्यातले त्यात तोही संयोग जुळून आलेला आहे, म्हणून सुंदर असं आनंद वाटतो. आणि काकांचं मार्गदर्शन आपल्याला वेळोवेळ होतेच. त्यानंतर काकाचं सुंदर असं आपल्याला उत्सवही करायचा आहे, त्याच्यामध्येही आपण जसे आलो तसे त्या कार्यक्रमातही सर्वांनी तन मन धनाने सहकार्य करायचे असे आणि सुंदर सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. काकासमोर काय बोलणार आहे की नाही, त्यांचाच आशीर्वाद आपण घेणार आहोत. रामकृष्ण.
धन्यवाद. खूप छान अशा प्रकारचं या ठिकाणी विवेचन महाराजांनी केलेलं आहे. यानंतर आपण जे आपले स्थलांतरित आहेत, म्हणजे आमचीच माती आमचीच खाण आणि आम्हाला आहे तुमचा अभिमान, तुमचा सर्वांचाच आम्हाला अभिमान आहे. पण एक विनंती माझी असणार आहे की आपणा सर्वांना ज्ञात आहे की काकांची.